नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी प्रवासात दोन दिवस टिकणारी किंवा डब्यासाठी अशी छान अशी भेंडीची भाजी. तर इथं पाव किलो भेंडी घेतली. भेंडी बघा आपण दोन्ही बाजूची देठं काढून तिला तिरक्या ह्याने आपण कट करून घेतलेली, थोडी वेगळी कापून घेतली मी. अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी इथे कट करून घ्यायची. भेंडी धुवून स्वच्छ पुसून कोरडी करून घेऊन त्यानंतर ही चिरायची आपल्याला. त्यानंतर बघा इथं एक कांदा घेतलाय बारीक चिरून, थोडे शेंगदाणे बारीक आपण भाजून घेतलेले आहेत खरपूस असे. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे एक चमचा, जिरं लागणार आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा इथं जिरं मिरची लसूण सगळं वाटून घेतले, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी हिंग, त्यानंतर कोथिंबीर आणि आपल्याला लागणार आहे तेल.
तर इथं बघू शकता साहित्य सांगून झालंय आपलं. तर जाड बुडाची कढई आपण ठेवलेली, त्यामध्ये एक वाटी तेल मी कडकडीत गरम करून घेतले. आता भेंडी आपल्याला एक दोन ते तीन भागामध्ये इथं फ्राय करून घ्यायची, एकदम टाकायची नाही. थोडी थोडी भेंडी व्यवस्थितपणे इथं फ्राय होते. तर अशा पद्धतीने बघा आपण भेंडी टाकून घेतली होती, ती अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेतली. एका ताटामध्ये तेल नितळून काढून घेऊया. इथं बघू शकता आपण, तर अशा पद्धतीने ही भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. आता दुसरी भेंडी मी यात टाकून घेते. तोपर्यंत आपण इथं मसाला बनवायला घेऊ. तर आपण इथं भाजलेले शेंगदाणे, त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आपण इथं टाकून घेतले. भेंडी इकडे आपली दुसरी पण फ्राय झाली, ती आपण पहिल्यांदा काढून घेऊया. आता इथं बघा मसाला करून घेतलाय. असा आबडधोबड आपल्याला शेंगदाण्याचा मसाला करून घ्यायचा आहे. सगळी भेंडी फ्राय करून झाली, तेल नितळायला ठेवलेले आहे आपण. अगदी नखभर तेल टाकून आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकून घेतले, हिंग पावडर टाकून घेतली आपण त्यामध्ये. आणि एवढ्याच तेलामध्ये आपल्याला हा कांदा घेतलेला आहे आपण एक छोटा, तो बघा असा जाडसर कट करून घेतलेला आहे, तो आपण इथं परतून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटं कांदा परतल्यानंतर त्यातनं एक चमचा आपण आलं लसूण जिरं आणि चार मिरच्या इथे टाकल्या होत्या, तो एक चमचा भरून आपण ह्यामध्ये टाकून तो पण इथं परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बघा इथं जो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार केलता तो इकडे आपण कांद्यावर घालून चांगला परतून घेऊया.
त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भेंडीचा मसाला येतो. कमी तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे, कारण आपण भेंडी भरपूर तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथं फ्राय केलेली भेंडी आता मसाल्यात घालून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, जास्त वेळ आपल्याला भेंडी परतून घ्यायची नाही, कारण आपली भेंडी पहिलीच चांगली फ्राय झालेली आहे. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं आपल्याला फक्त या मसाल्यामध्ये भेंडी खालवर करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि चांगली भेंडी मिक्स करून घ्यायची. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण ही भेंडी आहे ती आज बनवलेली आहे. छान अशी सुटसुटीत भेंडी तयार झालेली आहे. अगदी एक काय दोन दिवस सुद्धा ही भेंडी डब्याला नेली तरी राहू शकते, प्रवासात नेली तरी राहू शकते, अजिबात खराब अशी होणार नाही. तर इथं बघू शकता तुम्ही भेंडी आपली छान अशी फ्राय झालेली आहे. मस्त अशी क्रंची शेंगदाणे आणि त्यामध्ये फ्राय केलेली भेंडी चवीला खूप सुंदर लागते. एका ताटात आपण इथं वाढायला घेतलेली. तर इथं बघू शकता मी त्याच्यासोबत पोळ्या केलेल्या आहेत, म्हणजे चपात्या, त्या पण आपण एका ताटामध्ये घेऊया. तो छान अशा मऊसूत चपात्या आणि फ्राय केलेली भेंडी छान मी आज डब्याला बनवलेली. त्यासोबत आपण थोडा खरडा ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने भेंडी तुम्ही नक्की करून बघा. अगदी एक काय दोन दिवस ही भाजी खराब होणार नाही. अगदी तुम्ही प्रवासात नेऊ शकता, डब्याला करू शकता, घरी जेवणाला करू शकता. तोंडी लावण्यासाठी छान ही भेंडी तयार होते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.